श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर 21 तारखेला रविवारी पुत्रदा एकादशी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, म्हणजे आपल्याला विड्याचं पान आहे तर ते एका ठिकाणी अर्पण करायचं आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही एकादशी म्हणजे एक श्रावण महिन्यात असते शुक्ल पक्षामध्ये आणि दुसरी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात. या दोन्ही एकादशींना समान असे महत्त्व आहे, कारण धार्मिक मान्यतेनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने निपुत्रिक जोडप्यांना अपत्यप्राप्तीचे सुख प्राप्त होते. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी हे व्रत पाळले जाते. एकादशी ही विष्णूला समर्पित असलेली तिथी आहे. पुत्रदा एकादशी ही विशेष करून ज्या लोकांना संतान नाही अशा लोकांनी हे व्रत करावे. त्यासोबत लक्ष्मी आणि राधाकृष्ण यांची सुद्धा उपासना करावी, यामुळे संतान प्राप्ती अवश्य होईल. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुपचूप लिहा श्री, पैशाची भरभराट होईल. तर एकादशी ही विष्णूला समर्पित असलेली तिथी आहे, त्यामुळे पुत्रदा एकादशी हे विशेष करून ज्या लोकांना संतान नाही अशा लोकांनी हे व्रत करायचे आहे. त्यासोबतच लक्ष्मी आणि राधाकृष्ण यांची सुद्धा उपासना करावी, संतान प्राप्ती अवश्य होईल. त्याचसोबत बऱ्याच माता पित्यांचे पुत्र आहेत, काही करून सुद्धा नीट वागत नाही, सतत घरात त्रास देत असतात. तसेच काही मुले सतत आजारी पडत असतील तर त्यासाठी सुद्धा पुत्रदा एकादशीचे व्रत अवश्य करायचे आहे. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर मग आपण आपली देवपूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी श्री हरी विष्णू यांची जर मूर्ती असेल तुमच्याकडे तर तिला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा जर पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा नसेल तर तुम्ही 11 वेळा पाण्याने अभिषेक करा, 11 वेळा दुधाने अभिषेक करा आणि पुन्हा 11 वेळा पाण्याने अभिषेक करा. त्याचप्रमाणे त्यांना पिवली फुले, पिवली मिठाई ही अर्पण करायची आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. तर विड्याचं पान तुम्हाला चांगलं पाहून घ्यायचं आहे, कुठेही कट झालेलं नसावं. तर ते विड्याचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग त्या विड्याच्या पानावर तुम्हाला कुंकवाने ओम लिहायचं आहे.
आणि मग ते पान आहे तर ते तुम्हाला श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे. आणि मग आपली जी काही मनातली इच्छा आहे तर ती तुम्हाला बोलायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे येऊ द्या. त्याचप्रमाणे घरात जी काही आर्थिक परिस्थिती बिकट झालेली आहे तर ती देखील सुधारू द्या. माझ्या घरातील माझ्या मुलांचे आरोग्य चांगले राहू द्या. काही तुमची इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्हाला मनापासून बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की मग तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, किंवा तुम्ही ओम नारायणाय विघ्ने हे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. या दोन्हीपैकी तुम्हाला जो मंत्र सोपा वाटेल तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. छोटासा उपाय आहे, तुम्ही करून पहा, तुम्हाला याची प्रचिती येईल, याचा अनुभव तुम्हाला यायला लागेल. आपल्या जीवनात धनाचे आगमन होऊ लागेल. ज्या काही तुमच्या पैशाबाबत, धनाबाबत ज्या काही समस्या होत्या त्या दूर होतील. म्हणजे पैसा आपल्याकडे येत असतो परंतु तो टिकत नाही. घरात सतत आजारपण, रोग असते, त्यामुळे पैसा हा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, तर त्यामुळे आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. तर हा छोटासा उपाय आहे पण याचा लाभ भरपूर आहे. मग आपल्याला दुसऱ्या दिवशी तो विड्याचा पान आहे तर तो तुम्ही एखाद्या लाल कापडामध्ये बांधायचा आहे आणि तो आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. कारण जे लोक खूप कष्ट करतात पण पैसा घरात येत नाही, सारखी आर्थिक अडचणी जाणवत असते, अशा वेळी हा छोटासा उपाय तुम्ही अवश्य करून पहा. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी की आपल्या मनातील इच्छा कधीच पूर्ण होत नाही, यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय सुरू करायचा आहे आणि पुढे 27 दिवस सतत करायचा आहे. यासाठी आपल्याला एक नारळ आणि 5 बदाम श्रीकृष्ण यांच्या चरणी अर्पण करायचे आहे. असे केल्याने भगवंत आपली मनातील इच्छा ही नक्कीच पूर्ण करतील. बऱ्याच जणांना खूप प्रकारच्या समस्या असतात, काही केल्याने तरी त्या संपत नाही. अशा वेळी तुम्ही जवळच्या राधाकृष्ण मंदिरात जाऊन पिवळ्या फुलांचा हार त्यांना अर्पण करायचा आहे. हा उपाय शक्यतो पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील बऱ्याच समस्या, अडचणी या किंवा पिंपळाच्या झाडाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना तुम्हाला तुपाचा दिवा हा तिथे न्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे आणि मग तुम्हाला तिथे बसून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एक तांब्या पाणी तुम्हाला घरून घेऊन जायचं आहे. आणि मग तुम्हाला पिंपळाच्या झाडाला तो एक तांब्या पाणी अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. तर यामुळे देखील तुमच्या ज्या काही समस्या अडचणी आहेत, मनातील जी इच्छा आहे, जी अधुरी इच्छा राहिलेली आहे तर ती पूर्ण होते. कारण पिंपळाच्या झाडाला नुसतं तुम्ही पाणी जरी अर्पण केलं तरी याचं खूप असं तुम्हाला लाभ होत असतो. तसेच दर शनिवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाला चणे आणि गूळ याचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. यामुळे देखील जे काही तुमचे दुःख त्रास आहेत, ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास देखील मदत होत असतात. शनी दोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे मानले जाते, म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे पूर्वजांचा आशीर्वाद देखील मिळत असतो. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे त्यांच्याशी संबंधित कोणतेही उपाय केल्यास त्यात सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या मनातील सर्व मनोकामना इच्छा या पूर्ण होत असतात. पैशाची तंगी देखील कमी होते. पिंपळाच्या झाडाची 11 पाने घ्यायची आहेत आणि स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत आणि ही पाने तुटणारी तुटलेली नसावीत याची काळजी घ्यायची आहे. आणि मग त्या पानांवरती आपल्याला कुंकू आणि अष्टगंध आणि चंदन हे तिन्ही मिक्स करायचे आहेत आणि श्रीराम असे लिहायचे आहे. तर हे लिहिताना हनुमान चालीसा तुम्हाला पाठ करायचा आहे. याच्यानंतर ह्या पानाची आपल्याला माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला हनुमंताच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमंताच्या चरणापाशी त्यांच्या गळ्यामध्ये आपल्याला ही अर्पण करायची. तर इतकं महत्त्व ह्या पिंपळाच्या झाडाचं आहे. तसेच या पुत्र एकादशीच्या दिवशी तुम्ही रात्रीचे जागरण करायचे आहे, कीर्तन भजन करायचे आहे. पद्मपुराणामध्ये असे सांगितले आहे की या एकादशीच्या व्रताचे पुण्यामुळे भगवान विष्णू कृपा लाभते आणि स्वर्गात प्रवेश मिळतो. तर पुत्रदा एकादशीचे व्रत हे विवाहित जोडप्याने अवश्य करायचे आहे, कारण आपल्या मुलांना चांगलं आरोग्य लाभावं, चांगलं आयुष्य लाभावं, त्यांच्यावर त्यांची जे काही मनातील इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आई वडिलांनी हे व्रत आहे तर ते अवश्य करायचे आहेत. कारण आपल्या मुलांना चांगलं वळण लागण्यासाठी हे व्रत अवश्य करायचं आहे. आपल्या मुलांवर कोणतेही संकट, अडचणी, समस्या या येऊ नयेत म्हणून देखील आपण हे व्रत अवश्य करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.